ज्या सर्व ज्येष्ठ आहेत त्यांच्याशी चर्चा केली. चर्चा केलेली असताना तर एक तर आज जे असे आहेत की आमच्या गावामध्ये सोनीजवळा गावामध्ये शिक्षक म्हणून पाच वर्ष त्यांनी ड्युटी के ड्युटी केलेली आणि अशा शिक्षकाला घडवण्यासाठी त्या माता माऊलीनं जवळपास कष्टाचं कसं ओझं उचललेलं असेल तर ती त्या काळामध्ये आपण विचारही करू शकत नाहीत. त्या काळामध्ये खायची वांदेवाडी होती बहात्तरच्या दुष्काळामध्ये, तर तशा परिस्थितीमध्ये त्या माऊलीनं रोजाना जाऊन कुणाच्या इथं भांडे घासून त्या मुलाला शिकवलंय. असं प्रत्येकाची कहाणी इथं आल्याच्या नंतर लक्षात येते. आता तिथं बोलायचं म्हणलं तर त्या मुलांना लाज वाटायला पाहिजे, कारण आपल्याला ज्या आईवडिलांनी आपल्याला जन्म दिलेला आहे ती जर आईवडील आज दुखण्यासाठी कशासाठी जर समजा त्यांना कुठं कुणाकडे बस बघणार आहेत ते. आज आपण समजा अन्नदान केलं म्हणजे काय खूप मोठं काम केलेलं नाही, कारण त्यांना एक तुटपुंजी आपल्याकडून जी आपल्या कॅपॅसिटीनं होईल एक त्यांच्याबरोबर आनंदाचा दीपावलीचा क्षण घालवावा ही अशी माझी इच्छाही होती. परंतु आमच्या आदरणीय ऋषीभाईंचा आड वाढदिवस असल्यामुळं ती औचित्य साधून आपण इथं आलेलो आहे. आता मला बऱ्याच प्रश्नावरती वृद्धाश्रमाच्या बाबतीमध्ये महादेवरावचे खूप खूप खरंच अभिनंदन करायचंय, कारण त्यांनी ही प्रथा चालू केली. कारण आपल्या भागामध्ये केज तालुक्यामध्ये एवढंच वृद्धाश्रम आहे, तर खेडेगावामध्ये आज अशी भयान परिस्थिती की जे मायबाप समजा आज म्हातारे झालेले आहेत त्यांना दवाखान्याला नेताना सुद्धा त्या मुलांना लाज वाटायला लागल्यात. आज विचार करा, शिक्षकांना पगार किती आहेत, एक एक लाख, दीड दीड लाख, दोन दोन लाख रुपये पगारी चालू झाल्यात. आणि असे जर लोक जर आपल्या म्हाताऱ्या आईवडिलांना सांभाळण्यासाठी त्या बिचारीला औषधाला पैसे नसतात. आता शासनानं माझं महादेवरावला एवढंच विनंती आहे की जे कोणी वृद्ध आपले राहिलेले असतील ज्येष्ठांच्या पगारी चालू करून घ्या. आपण माननीय तहसीलदार साहेब कार्यतत्पर तहसीलदार आहेत आपल्या केजला लाभलेले, तर त्यांच्या माध्यमातून जे आपल्या वृद्धाश्रमामध्ये येणार आहेत त्यांच्या पगारी नक्कीच चालू करण्यासाठी आम्ही तहसीलदार साहेबांच्या कानावर घालू, कलेक्टर साहेबांच्या कानावर घालू आणि ह्यांना पगारी चालू करण्यासाठी आपण शक्यतो जेवढी होईल तेवढी मदत करू. मला एकच संदेश द्यायचा आहे याच्यामध्ये की सर्वांना म्हातारं व्हायचंय, कोणीच काही अमृत पिऊन आलेलं नाही आणि कोणीच काही तरुण राहणार नाही. त्यामुळं आपल्या आईवडिलांची सेवा करा. आपल्या आईवडिलांची सेवा केली तर तिथंच तुमचं पुण्याचं काम होणार आहे आणि देव तुम्हाला तिथंच पावणार आहे. नुसतं मंदिरात जाऊन देवदेव होत नसतो. ही माझ्या सर्व तमाम बांधवांना विनंती आहे. आणि फुल ना फुलाची पाकळी आपणही या म्हाताऱ्या माणसांना, ज्येष्ठ माणसांना भेटून आनंद द्विगुणित द्विगुणित करण्याचं काम करा. एवढं बोलतो, थांबतो. मला बोलवलं त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद.